देशात जातनिहाय जनगणना होणार असून बहुजनांच्या हक्कासाठी केलेल्या संघर्षाबद्दल राहुल गांधी यांचे सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं आभार मानण्यात आले.
जातनिहाय जनगणना करण्याची सरकारनं घोषणा केली. जातनिहाय जनगणना ही काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या सातत्यपूर्ण मागणीचं फलित आहे. त्यामुळं सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस भवन इथं डिजिटल फलक लावून शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली घोषणाबाजी करत राहुल गांधी यांचे आभार मानण्यात आले.
जिसकी जितनी संख्या भारी, जिसकी जितनी संख्या भारी, जिसकी जितनी संख्या भारी. देश की आंधी, अरे देश की आंधी, अरे देश की आंधी. राहुल जी गांधी तुम संघर्ष करो, राहुल जी गांधी तुम संघर्ष करो.
याविषयी अधिक माहिती शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी दिली.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं पूर्ण देशभरामध्ये राहुलजी गांधी यांचं अभिनंदन आपण करतोय. अनेक वर्षाची मागणी होती की राहुलजी गांधी ते धरून अनेक वेळा सभागृहात, सभागृहाबाहेर, देशामध्ये जिथं जाईल तिथं सांगत होते की राष्ट्रीय जनगणना झाली पाहिजे. तसेच भारतीय जनता पार्टीचे त्यांची खिल्ली उडवत होते. राहुलजी गांधी अनेक वेळा मागणी करत असताना सभागृहात देखील अनेक मंत्र्यांनी त्यांची खिल्ली उडवली होती. पण शेवटी सत्य परेशान होत आहे लेकिन पराजित नाही होत आहे. त्याचप्रमाणे राहुलजी गांधींनी कायम ही मागणी केली की जातीय जनगणना झाली पाहिजे या देशामध्ये, कुठल्या समाजाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा त्याची जनगणना, त्याप्रमाणे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि शेवटी सरकारला झुकावं लागलं. अनेक अशा मागण्या होत्या की कोविडच्या असेल, नोटाबंदीच्या असेल, शेतकरी कायद्याच्या वेळेस असेल, राहुलजी गांधींनी ते मागणी केली होती. पण त्यावर भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर बहुमत असल्यामुळं त्यांनी ते ठराव केला. पण आज पूर्ण देशाला कळालं की राहुलजी गांधी जे मानतायत त्यांना विजन आहे आणि विजन असल्यामुळं त्यांच्या ज्या ज्या बातम्या मागच्या होत्या त्या सरकारला ह्या ठिकाणी मान्य करावं लागल्या. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आमच्या खासदार प्रणिती शिंदे व शिंदे साहेबांच्या वतीनं राहुलजी गांधी यांचं आभार मानतो.
यावेळी हणमंतू सायबोळू, देवा गायकवाड, गणेश डोंगरे, वाहिद बिजापुरे, महेश लोंढे, जुबेर कुरेशी, युवराज जाधव, तिरुपती परकीपंडला, हेमा चिंचोळकर, सुमन जाधव, लखन गायकवाड, सागर उबाळे, नागेश मेहत्रे यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.